नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण नगर परिषदेमध्ये गट क आणि गट ड पदांची भरती येणार आहे, तर याबाबतचं परिपत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे आणि भरती केव्हा येणार आहे हे पण तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, 31 मेला एक GR जाहीर करण्यात आलेला होता. GRमध्ये म्हटलेलं आहे, राज्यातील नगर परिषद आस्थापनेवरील गट क आणि गट ड रिक्त पद भरती प्रक्रिया राबविण्याबाबत. तर बघा, ही भरती प्रक्रिया केव्हापर्यंत पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी आदेश देण्यात आलेले आहे. तर महाराष्ट्र शासनामार्फत 150 दिवसांचा कार्यक्रम राबविण्यात येत आहे. लक्षात ठेवायचं, 150 दिवसाचा कार्यक्रम. हा कार्यक्रम 6 मे ते 2 ऑक्टोबर एवढा राबविण्यात येणार आहे. या दरम्यान ही भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. तर हा कार्यक्रम देखील सदर कार्यक्रमाअंतर्गत सरळ सेवा पदभरती हा कार्यक्रम देखील राबविण्यात येत आहे. ठीक आहे. शासनाकडून राज्यातील सर्व प्रशासकीय विभागामधील आस्थापनेवरील एकूण 75,000 पदे सरळ सेवेने भरण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, 75,000 पदे भरण्याचा निर्णय या ठिकाणी अगोदर घेण्यात आलेला होता. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक नुसार भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील, लक्षात ठेवायचं, गट ब, गट क आणि गट ड संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सेवेने भरण्याबाबत एकत्रित मार्गदर्शन सूचना निर्गमित करण्यात आल्या असून जिल्हास्तरीय पदे भरण्यासाठी जिल्हाधिकारी यांचे अध्यक्षतेखाली जिल्हा निवड समिती गठीत करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी नगर परिषदेमध्ये जे गट क आणि गट ड चे पदे रिक्त आहे ते भरण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि 150 दिवसाच्या आत संपूर्ण भरती प्रक्रिया या ठिकाणी राबविण्यात यावी असा पण निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, ही नगर परिषदेची गट क आणि गट ड ची भरती आहे हे केव्हा येणार आहे, तुमचा निकाल केव्हा लागणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी म्हटलेलं आहे, जिल्हाधिकारी यांनी शासनाने नेमून दिलेल्या एका कंपनीसोबत करारनामा करणे 15 जून, म्हणजे एखादी कंपनी करारनामा करणे म्हणजे कोणती कंपनी तुमची एक्झाम घेणार आहे हे 15 जूनला डिसाईड केल्या जाणार आहे, निर्णय यावर घेतला जाणार आहे. एक तर TCS घेईन किंवा IBPS घेणार आहे. तर जाहिरात जे येणार आहे ते येणार आहे 15 जुलैला आणि अंतिम निकाल लागणार आहे 30 सप्टेंबरला. म्हणजे 15 जुलै ते 30 सप्टेंबरच्या दरम्यान संपूर्ण भरती प्रक्रिया या ठिकाणी राबविल्या जाणार आहे. फक्त अंतिम निकाल जो आहे हा 30 सप्टेंबरला राबवला जाणार आहे, 15 जुलैला जाहिरात येणार आहे आणि ऑगस्टमध्ये तुमची एक्झाम होणार आहे. ऑगस्ट सप्टेंबरच्या सुरुवातीला, ऑगस्टच्या शेवटी शेवटी किंवा सप्टेंबरच्या सुरुवातीला तुमची एक्झाम होणार आहे आणि 30 सप्टेंबरला तुमचा निकाल पण या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, नगर परिषद गट क आणि गट ड ची भरती आहे 15 जुलैला येणार आहे. ठीक आहे. तर जाहिरातीबाबत काही अपडेट आले की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.